तर मी तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला विनंती करतो, 29 तारखेला शरददादांचं जे ऑफिस आहे रायगड या ठिकाणी दादा सकाळी 10 वाजल्यापासून तर आपल्या आगमनापर्यंत इथं उपस्थित आहेत. कृपया तालुक्यातल्या सर्व तरुण तरुणींनी, ज्येष्ठांनी, मायबाप जनतेनी, सगळ्या समाजाच्या थरातल्या लोकांनी कृपया दादांना या ठिकाणी यावं. फक्त त्यांच्याकडनं एक विनंती आहे, कृपया येताना आपण काहीच घेऊन येऊ नका. शाल नका आणू, फेटे आणू नका, बुके आणू नका, श्रीफळ आणू नका, काही नका येऊन घेऊ. फक्त तुमचे आशीर्वाद येताना घेऊन या. दादा त्या आशीर्वादासाठी व्याकुळ आहेत. तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला विनंती करतो, कुठलीही भेटवस्तू न घेता कृपया आपण सर्वच मंडळींनी 29 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून आपल्या आगमनापर्यंत रायगड या ठिकाणी यावं, असे मी आमच्या सर्व शरददादा वाढदिवसाची जी आम्ही कृती समिती तयार केली त्या कृती समितीच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी सांगायला विनंती करतो. धन्यवाद.